हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी परी अमोल लोखंडे आपलं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Itz pari. तर मित्रांनो, आज आहे गणपती विसर्जन आणि मी चाललेले आहे नारायणगावमध्येच माझ्या एका फ्रेंडच्या घरी. आम्ही दोघीजणी आजला गणपती विसर्जनासाठी गावात जाणार आहोत आणि तुम्हाला नारायणगावचं गणपती विसर्जन आपल्या व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आता मी जाण्यासाठी निघते घरून, तोपर्यंत बाय बाय. तर हाय फ्रेंड्स, मी आत्ता आलेले आहे माझ्या फ्रेंडच्या घरी आणि हे तुम्ही बघू शकता किती सुंदर असं बिल्डिंग आहे, त्यांची सोसायटी आहे, हे तुम्ही बघू शकता. तर आता मी जाते वरती तिला घेण्यासाठी आणि मग त्यानंतर ना आम्ही गावामध्ये जाणार आहोत आणि मग तिकडची शूटिंग तुम्हाला गणपती विसर्जनाची पुढे बघायलाच भेटेल. तोपर्यंत चला बाय. हाय फ्रेंड्स, तर मी तुम्हाला बोलली होती का मी माझ्या फ्रेंडच्या घरी आली आहे, तर तुम्हाला त्या फ्रेंडची ओळख करून देते.
Hello friends.
हे माझे फ्रेंड आहे. तर त्या पण रील स्टार पण आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी पण आता नवीन एक यूट्यूब चॅनल पण ओपन केलेला आहे त्यांचा. तर ते सांगतील त्यांचं यूट्यूब चॅनल.
माझं नाव यूट्यूब चॅनल आहे @sanikagatkar52. तर मला पण सबस्क्राईब करा आणि यांना पण खूप प्रतिसाद द्या. यांनी पण आता नवीनच सुरुवात केली आहे, सो यांना पण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा यांचे व्हिडिओ खूप.
Thank you. आणि त्याचबरोबर त्यांचं पण चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला सांगायचं खरं तर त्यांना दाखवायचा उद्देश हा की मी यूट्यूब त्याच्याबद्दल जास्त काही बरीचशी माहिती नव्हती. तर आमच्या अशी योगायोगाने बाळाच्या स्कूलमध्ये मी जाते, तर त्यांच्या पण फ्रेंडबरोबर त्या आल्या होत्या, तर आमची तिथे ओळख झाली आणि त्यांना मी सहज बोलता बोलता बोलली की मला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, पण मला जास्त त्याच्यातली काही आयडिया नाही आहे. तर त्यांनी मग मला सांगितलं का तुम्ही चालू करा, मी तुम्हाला पूर्ण सगळं त्याचं सांगते. आणि त्यांनीच मला जास्त त्याच्यासाठी प्रोत्साहित केलं का नाही तुम्ही करा आणि मी तुम्हाला पूर्ण ते ओपनही करून देते. तर त्यांनीच मला हे चॅनलसाठी भरपूर मदत केलेली आहे आणि आज त्यांच्यामुळेच मी यूट्यूब चॅनल चालू करू शकले. तर फ्रेंड्स, हेच तुम्हाला सांगायचं होतं. त्यामुळे मी तुम्हाला त्या चॅनल आहे त्याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्या. चला बाय. फ्रेंड्स, आता आम्ही चाललेलो आहोत नारायणगावमध्ये आणि तिथे आम्ही गणपतीचं शूट घेणार आहोत. आणि तुम्हाला प्रत्येक आळीमध्ये वाजगेळ असेल, अजून बऱ्याचशा अशा नारायणगावमधल्या गणपती आहे, तर ते त्याचं प्रत्येकाचं शूट तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय घरामधून, तोपर्यंत bye bye.
Thank you.
तर चला फ्रेंड्स, आता आम्ही निघलोय माझ्या फ्रेंडच्या बिल्डिंगमधनं आणि आम्ही चाललेलो आहे गावामध्ये. तर हे तुम्ही बघू शकता.
लवकरच आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये सगळे गणपती वगैरे दाखवेल.
तर फ्रेंड्स, हे आहे आपल्या नारायणगावचं प्रवेशद्वार. तुम्ही समोर बघू शकता, खूप सुंदर अशा प्रकारचं हे आपलं प्रवेशद्वार आहे. आणि तुम्हाला आता व्हिडिओमध्ये समोर दिसतेच किती छान दिसतंय ते प्रवेशद्वार, राजा शिवछत्रपती प्रवेश. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आम्ही चाललेलो आहोत वेशीमधून आतमध्ये आणि हे सर्व शूट.
सो हॅलो गाईज, आम्ही आलो आहेत वाजगेआळीमध्ये. आहे तिथे इथला परमनंट गणपती आणि इकडे आहे मंडळाचा, तर तो आत्ताच मिरवणुकीसाठी गेलेला आहे. सो तो पण तुम्हाला आम्ही पुढे दाखवेल. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. सो चला.
जालिंदर भाऊ खैरे, कृपया आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
तर फ्रेंड्स, आता तुम्ही बघताय हे समोर वेद म्हणून मंडळाचं नाव आहे आणि हा गणपती बाप्पा आहे वारुवाडीचा. आणि दरवर्षी खरंच यांचं बघण्यासारखंच असतं डेकोरेशन वगैरे गणपती बाप्पाचं. तर ह्या वर्षी त्यांनी एवढं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि समोर आत्ता आपल्याला दिसतंय. तर फ्रेंड्स, हा समोर दिसतोय हा पण मोरावर बसून असा खूप सुंदर प्रकारचं डेकोरेशन आहे. आणि हा गणपती आहे मावळे आणि नारायणगावमधला, खूप सुंदर.
प्रजापते सुवर्ण रत्न श्रीपते.
तर फ्रेंड्स, आत्ता तुम्ही बघू शकता, आम्ही एका बिल्डिंगच्या वरती येऊन हे शूट घेतोय. आपल्याला पूर्ण हे मिरवणुकीचा नजारा दिसत असेल. खूप अशी गर्दी आहे भाविक भक्तांची आणि खूप सुंदर असा हा नजारा आहे. तर फ्रेंड्स, आत्ता आपण पाहू शकता, खूप सुंदर अशी ही मिरवणूक चालू आहे आणि पूर्ण रोड मेन हायवेपासून तर इकडे आतमध्ये चौकापर्यंतची ही सर्व मिरवणूक आपल्याला दिसत आहे. खूप अशी गर्दी आहे आणि ढोल, ताशा, लेझिम ह्या आवाजाने पूर्ण परिसर दणाणून निघलेला आहे. तर आपण बघू शकता, एवढं सुंदर प्रकारचे डेकोरेशन आहेत आणि सगळं एकदम उत्साही असं वातावरण आहे आणि ह्याच उत्साही वातावरणामध्ये आपण गणपती बाप्पाचा आज निरोप घेतोय. तर तुम्ही नारायणगावची ही मिरवणूक तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि भरपूर अशी मंडळं आहेत, मी प्रत्येक मंडळाचा एक डेकोरेशन आणि मंडळाचं नाव, हा फोटो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आपल्या व्हिडिओमधून. तर फ्रेंड्स, तुम्ही मला कमेंट्स करून सांगा कशी वाटते तुम्हाला ही नारायणगावची गणपती बाप्पाची मिरवणूक. तर फ्रेंड्स, आता आपण घरी जायला निघलो आणि घरी जाताना रोडने आपल्याला जे मिरवणुकीसाठीचे जे गणपती दिसत आहेत, त्याचे आपण हे घरी जाता जाताची शूटिंग आहे.
DJ Spark.
तर फ्रेंड्स, आपल्या नारायणगावचं हे गणपती विसर्जनाची जी मिरवणूक आहे तर ती आपण कुठून बघताय हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आपल्या गावाचं नाव. आणि तुम्हाला कशी वाटली आपल्या नारायणगावच्या गणपतीची मिरवणूक आणि हे एवढं सुंदर डेकोरेशन, नक्की कमेंट्स करून सांगा मला. Thank you.
So guys, आताच आम्ही घरी आलो आहे. त्यांनी मला घरी सोडलं. आता मी आमच्या सोसायटीच्या खाली आहे आणि शूट वगैरे आमचं एकदम मस्त झालं. फक्त तुम्ही तुमचा पूर्ण सपोर्ट आम्हाला करा, तुमची पूर्ण काय म्हणतात 100% आम्हाला द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास like, comment, share आणि सबस्क्राईब करा. यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you, bye bye.
Bye. तर मित्रांनो, तो नारायणगावच्या गणपती बाप्पाचा विसर्जनाचा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला कसा वाटला तर आम्हाला कमेंट्स करून सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर चला बाय, गुड नाईट आणि नवीन अशाच ब्लॉगमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय.